दिल्लीमध्ये एक गजबजलेलं शहर. तिथे वेगवेगळ्या जीवनशैलीचे लोक राहतात, ज्यांच्या आयुष्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टींची धडपड सुरू असते. अशाच कोपऱ्यात सूरज नावाचा एक तरुण राहत होता. तो एका मोठ्या कंपनीत काम करायचा. त्याचे आयुष्य व्यवस्थित होतं. काम, पैसा, घर या सगळ्याचं समाधान होतं. पण तरीही त्याच्या मनात काहीतरी अधुरं असल्याची भावना नेहमी त्याच्यासोबत असायची. सूरजने नेहमीच आपल्या आयुष्यात काहीतरी खास शोधायचं ठरवलं होतं. काहीतरी असं, ज्यामुळे त्याच्या आयुष्याला एक नवीन दिशा मिळेल. त्याच्या शेजारी एक विधवा स्त्री राहत होती, पायल. पायलच्या व्यक्तिमत्त्वामध्ये एक वेगळंपण होतं. ती शांत, सज्जन आणि अत्यंत सुंदर होती. तिचं व्यक्तिमत्त्व या क्षेत्रातील अनेक लोकांना आकर्षित करत होतं. पण तिच्या जीवनात मोठं दुःख होतं, ज्यामुळे ती आपल्या आयुष्यात फारशी व्यक्त व्हायची नाही. पायलचे पती एक पुजारी होते. त्यांचं आणि तिचं आयुष्य शांत आणि समाधानी असायचं. पण काही महिन्यांपूर्वी एका अपघातात पायलच्या पतीचं निधन झालं. पायलच्या आयुष्यातल्या या दुःखामुळे ती खूपच खचून गेली होती. तिच्या चेहऱ्यावर दुःखाची सावली कायम होती. तरीही ती आपल्या शेजाऱ्यांशी प्रेमळपणे वागत असे. सूरज पायलच्या सौंदर्याने आणि तिच्या शांत स्वभावाने प्रभावित झाला होता. सुरुवातीला त्याचं लक्ष फक्त तिच्या व्यक्तिमत्त्वाकडे गेलं, पण हळूहळू त्याला तिच्या दुःखाचं भान आलं. त्याला पायलची काळजी वाटू लागली. तिला आधार देणं, तिचं दुःख हलकं करणं आणि तिच्या जीवनात आनंद आणण्याचा त्याने प्रयत्न केला. प्रत्येक वेळी सूरज पायलला भेटायचा, तेव्हा तो तिची विचारपूस करायचा. कधी तिची मदत करायचा, तर कधी तिच्या कामात हातभार लावायचा. पायल त्याच्या या छोट्या छोट्या गोष्टींमुळे त्याच्याकडे आदराने पाहायची. पण तिच्या मनात अजूनही तिच्या पतीच्या आठवणी होत्या. ती त्या आठवणींमध्ये अडकलेली होती आणि तिला नवीन नातं सुरू करायचं नव्हतं. सूरजने मात्र ठरवलं होतं की तो पायलच्या आयुष्यातून दुःख दूर करेल. त्याने तिच्याशी जास्तीत जास्त वेळ घालवण्याचा प्रयत्न केला. पायलचं हसू परत यावं, तिच्या जीवनात आनंदाचे रंग भरण्याचा तो प्रयत्न करत होता. सूरज तिला वेळोवेळी तिचं दुःख विसरायला लावायचा. कधी कधी तिला चहा घेऊन द्यायचा, तर कधी कधी तिला फिरायला न्यायचा. त्याच्या या लहानशा कृती पायलला हळूहळू आवडायला लागल्या होत्या. एक दिवस सूरजने पायलशी बोलत असताना तिला सांगितलं, "पायल, तुझं दुःख मला कळतंय आणि मी तुझी साथ देण्यास तयार आहे. पण मी तुला अजून एक गोष्ट सांगू इच्छितो. मला तुझं प्रेम हवंय." पायलने त्याच्याकडे बघितलं. तिच्या डोळ्यांत अजूनही तिच्या पतीच्या आठवणींचं दुःख होतं. तिने सूरजला शांतपणे उत्तर दिलं, "सूरज, मला तुझ्या भावनांचं फार कौतुक आहे.
पण माझं मन अजूनही माझ्या पतीच्या आठवणींमध्ये अडकलंय. मला अजूनही त्याच्याशिवाय जगण्याची कल्पना करता येत नाही. सूरजने तिच्या शब्दांना समजून घेतलं. तो तिला काहीही जबरदस्ती करत नव्हता. त्याने तिला दिलासा दिला की, मी समजतो पायल. मला तुझं दुःख कधीच कमी करायचं नाहीये. पण मी तुझ्यासोबत राहून तुझ्या दुःखापासून बाहेर पडावं ठरवलं आहे. तुझं मन कधी तयार झालं तेव्हा मला कळव. हळूहळू पायलचं मन बदलून गेलं. ती आता सूरजच्या सोबत वेळ घालवताना आनंदी होऊ लागली. सूरजच्या प्रेमाने तिच्या जीवनात आशेचा किरण आणला होता. काही काळानंतर पायलने स्वतःला नवीन नातं स्वीकारायला तयार केलं. तिचं मन शांत झालं होतं झालं होतं आणि सूरजच्या प्रेमाने तिचं हृदय खुलं झालं होतं. एक दिवस पायलने सूरजला बोलवलं आणि सांगितलं, सूरज, मी तुझं प्रेम समजलं आहे. तू मला माझ्या दुःखातून बाहेर काढलं आहेस. आता मी तुझं प्रेम स्वीकारायला तयार आहे. सूरजच्या डोळ्यात आनंदाचा प्रकाश आला. त्याचं मन भरून आलं होतं. तो पायलच्या जवळ गेला आणि तिचा हात हातात घेतला. तुझं प्रेम मिळणं हे माझ्यासाठी सगळ्यात मोठं सौभाग्य आहे पायल. मी तुझं आयुष्य आनंदाने भरून टाकणार आहे. त्यांनी काही महिन्यांनी लग्न केलं. लग्नाच्या वेळेस पायलने तिच्या पतीच्या आठवणींना भावपूर्ण आदराने निरोप दिला आणि सूरजच्या सोबत नवीन जीवनाची सुरुवात केली. दिल्लीच्या त्या गजबजाटात सूरज आणि पायलचं छोटंसं घर प्रेमाने आणि आनंदाने भरून गेलं. लग्नानंतर सूरजने पायलसाठी अनेक गोष्टी केल्या. त्यांनी एकत्र नवीन ठिकाणी जाणं सुरू केलं आणि एकमेकांसोबत प्रत्येक क्षणांचा आनंद लुटला. पायलचं आयुष्य आता नव्या स्वप्नांनी भरलेलं होतं. ती आता पूर्ण सूरजच्या सोबत आनंदात होती. सूरजने तिला दिलेल्या आधारामुळे तिचं जीवन अधिकच समाधान सूरजने तिला दिलेल्या आधारामुळे तिचं जीवन अधिकच समाधानकारक झालं होतं. सूरज आणि पायलचं प्रेम अनेकांसाठी आदर्श बनलं. त्यांच्या जीवनातला संघर्ष, प्रेम आणि एकमेकांना दिलेला आधार त्यामुळे त्यांचं नातं अधिकच घट्ट झालं. पायलला जे दुःख कधीच संपणार नाही असं वाटत होतं, ते सूरजच्या प्रेमाने आणि काळजीने हळूहळू विसरून गेलं. त्यानंतर त्यांनी एकत्र मिळून जीवनाचं प्रत्येक पाऊल आनंदाने पार केलं. त्यांच्या प्रेमाची ही कहाणी एक उदाहरण ठरली की खरं प्रेम आणि आधार त्यामुळेच कोणतंही दुःख दूर होऊ शकतं. सूरजच्या समर्पणाने पायलला तिचं हरवलेलं सुख पुन्हा मिळालं आणि ते दोघंही आता आयुष्यात आनंदाने पुढे जात होते. आयुष्यात दुःख असलं तरी खरं प्रेम आणि धैर्य याच्या जोरावर ते दूर केलं जाऊ शकतं. सूरजच्या प्रेमाने पायलला तिचं नवीन आयुष्य दिलं आणि त्या दोघांनी एकत्र मिळून त्यांचं जीवन आनंदाने जगायला सुरुवात केली. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. अशाच अजून कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.